येवला गांधी मैदान भोई गल्ली येथील सार्वजनिक वाचनालय जागा बचत गटासाठी देऊ नये, परिसरातील नागरिक आक्रमक, मुख्य अधिकारी यांना दिलं निवेदन. येवला शहरातील गांधी मैदान भोई गल्ली येथील माजी आमदार कल्याणराव पाटील यांच्या निधीतून बांधकाम करण्यात आलेले सेनापती तात्या टोपे सार्वजनिक वाचनालय अनेक वर्षापासून अस्तित्वात आहे. येवला नगरपालिका त्या जागेवर बचत गटाचे कार्यालय करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आलं. त्या संदर्भात परिसरातील सर्व एकत्र येऊन या बचत गटाचे कार्यालयाला विरोध केला आहे. तसे न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील परिसरातील नागरिकांनी दिला आहे. बचत गटाचे कार्यालय इतर कुठेही करावे. ही जागा सार्वजनिक भाषणाची असून या ठिकाणी गोरगरिबांचे छोटे मोठे कार्य देखील होतात. त्यासाठी येवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आलं आहे. प्रसिद्ध व्यंगचित्रकार, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर झळके सर यांनी देखील ही जागा परिसरातील नागरिकांसाठी असावी अशी भावना व्यक्त केली आहे. यावेळी निवेदनावर परिसरातील नागरिकांच्या सह्या आहेत. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
आज भोई गल्ली परिसरातील स्त्री पुरुष हे सगळे इथे आले त्याच्याकरता की त्या भागामध्ये एक छोटंसं वाचनालय सुरू केलं होतं. त्या जागेमध्ये काहीतरी सरकारी कार्यालय सुरू करायचा असा नगरपालिकेचा विचार आहे. त्याला आमचा ह्या लोकांचा कोणाचाही त्याला विरोध नाही, ते व्हायलाच पाहिजे. पण त्याकरता हीच जागा पाहिजे. 8 8 तास नगरपालिकेने करू नये. त्याऐवजी नगरपालिकेचं जुनं कार्यालय तिथे ते ऑफिस उभारता येईल किंवा दवाखाना आहे सरकारी तिथेही करता येईल. ह्या इथे जे सध्याचं वाचनालय आहे तिथे गोरगरिबाचे मुलं शिकतात, छोटे मोठे कार्यक्रम होतात, संध्याकाळी मुलांकरता बसण्याकरता अभ्यासिका होते. तर हे चांगलं वास्तू आहे, इथेच राहू दे. आणि इथेच पाहिजे असेल तर त्याच्यावरती नगरपालिकेने खर्च करून बांधून घ्यावं, आम्हाला त्याला विरोध नाही. तर नगरपालिका ही लोकांच्या जनतेच्या कामाकरता आहे, याच्याकरता असल्यामुळे त्यांनी याचा विचार करावा. ते तुम्ही जे काही कार्यालय त्याला असा रंग देऊ नका की ह्या लोकांचा या कार्यालाच विरोध आहे. त्या कार्याला विरोध नाही, ते कार्यालय व्हायलाच पाहिजे, ते जनतेकरताच आहे, आमच्याकरताच आहे. तर विरोध आमचा असा आहे की तिथे न करता वरती करा किंवा गावात जागा आहे नगरपालिका तिथे करावं, हा उद्देश आहे.
बांधवांनी अर्ज दिला. तिथं कार्यालय आमचं वाचनालय सेनापती तात्या टोपे नाव आहे तिथं. हे नगरपालिकेचं ते नाव खोडण्याचं कारस्थान चालू आहे आणि नगरपालिका ही बळजबरी कब्जा करू आली. यांना जर कार्यालय घ्यायचं असेल बचत गटाचं, नगरपालिकेच्या कोणाच्या जागा दाबेले त्या ठिकाणी जागा घेण्यात यावा. वाचनालय नगरपालिकेचं सेनापती तात्या टोपे भूतात्मा आहे त्या ठिकाणी तिथं बचत गट भरण्यात यावा तिथं. त्याच्यानंतर नगरपालिका जुनी नगरपालिका तिथं भरण्यात यावा आणि काही नगरपालिकेत जागा आहे तिथं कब्जा करण्यात यावा, त्यांनी नगरपालिका ते घेण्यात यावं. जर इथं घेतलं तर आम्ही बेमुदत आंदोलन करू, उपोषणाला बसल्या जाईल आम्ही सगळं समाज बांधव.